थंडी चालू झालेली आहे आणि थंडीमध्ये आपल्या घरामध्ये सुंठ पावडर कशालाही लागते. काढा बनवण्यासाठी घशाचा त्रास झाला तर सुंठ ही साखरेबरोबर खाल्ली जाते. खोकला असेल तर सुंठेचा वापर आपण करत असतो. तर आज आपण अगदी मार्केटसारखी सुंठ पावडर आणि विलायची पावडर घरच्या घरी कशी बनवायची ही किचन टिप मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर इथे मी सुंठ पाचशे ग्रॅम इतकी सुंठ घेतलेली आहे. खलबत्त्यामध्ये घालून सुंठ चांगली टेचून घ्यायची. टेचल्याच्या नंतरनं आपल्याला ही अशी कढईमध्ये गरम करून घ्यायची. लक्षात ठेवा, उन्हाला सुंठ अजिबात वाळवायची नाही, नाहीतर तिचा कलर पांढरा न होताच असा पिंक कलर होतो. म्हणून सुंठ उन्हाला टेचल्याच्या नंतरनं अजिबात वाळवायची नाही. टेचायच्या अगोदर तुम्ही उन्हाला वाळवली तरी काहीच होणार नाही. गरम करून घ्यायची आणि विलायचीसुद्धा अशी गवळी गवळी आपल्याला भाजून घ्यायची किंवा उन्हाला कडक अशी वाळून घ्यायची. वाळवली तरी गरम थोडीशी तिला करायची. त्यानंतर ना काय करायचं आहे, विलायची आणि सुंठ दोन्हीही थंड होऊन द्यायचं. मिक्सरचं भांडं घ्यायचं, छोटं घेऊ शकता, मोठं घेऊ शकता. माझ्याकडे सुंठ मी इथे जास्त घेतल्यामुळे मोठं भांडं मी इथे घेतलेलं आहे. मिक्सरला फिरून घ्यायची आणि नंतरनं जी आपली गव्हाच्या पिठाची जी चाळणी असते झिरो नंबरची, तिने सुंठ इथे चाळून घ्यायची. ही सुंठ पावडर जर तुम्ही बनवून ठेवली घरच्या घरी अशा पद्धतीने थोडीशी अशी गरम भाजून केली तर अगदी ती वर्षभरसुद्धा तिला काहीच होत नाही, त्यामध्ये किडे वगैरे काही होत नाही. बनवल्याच्या नंतर ना काय करायचं आहे, हवाबंद काचेच्या बरणीत भरून ठेवायचं आणि घेताना व्यवस्थित तिला घ्यायची, वापरताना व्यवस्थित वापरायची, म्हणजे ती खराब होत नाही. तर सुंठ पावडर इथे आपण बनवून घेतलेली, विलायची पावडर बनवून घेणार आहे. आता काय होतं, घरी जेव्हा आपण विलायची पावडर बनवतो तेव्हा ती अशी हिरवीगार होत नाही किंवा पांढरी न होता काळपट होते किंवा बारीक अशी वाटली जात नाही. तर काय करायचं आहे, वाटताना त्यामध्ये साखर घालायची. आता मी इथे जवळजवळ दोनशे ग्रॅमपेक्षा जास्त मी विलायची घेतलेली आहे. त्यामध्ये दोन तीन चमचे आपल्याला जे पोहे खायचे चमचे असतात ते तीन चमचे जरी तुम्ही साखर घातली आणि थोडीशी सुंठ पावडर मी यामध्ये घालून घेतलेली आहे. काय होतं, कधी कधी ना आपण विलायची पावडर तर सगळ्या गोड पदार्थामध्ये घालत असतो, पण सुंठ पावडर घालत नाही. सुंठ पावडरमध्ये घातली जात नाही. तर विलायची पावडरमध्ये जर सुंठ पावडर थोडीशी घालून अशी पावडर बनवून ठेवली तर अगदीच वेगळी अशी सुंठ पावडर घेऊन घालायची गरज पडत नाही. तर विलायची पावडर बरोबरच सुंठ पावडरसुद्धा आपल्या गोडाच्या पदार्थात पडली जाते. तर इथे तीसुद्धा आपण इथे चाळून घेतलेली बघू शकता, एकदम बारीक झालेली, कापड झालेली नाही आणि थोडासा हलकासा हिरवा कलर आलेला आहे आणि पांढरासुद्धा कलर तिला दिसतो. तर ही सुद्धा तुम्ही अगदी ना पाच सहा महिने बनवून ठेवू शकता, तिला काहीच होत नाही.
सुंठ आणि विलायची अशी भाजून घेतली की जास्त दिवस ती टिकली जाते, म्हणून थोडीशी अशी गवळी गवळी तिला भाजून घ्यायची, वाससुद्धा तिला तसंच राहतो. तर अशा पद्धतीने आज आपण घरगुतीच सुंठ आणि विलायची पावडर कशी बनवायची ही छोटीशी किचन टिप मी तुम्हाला दाखवलेली. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कशी वाटली ते कमेंट करून सुद्धा नक्की सांगा. परत एकदा अशाच किचन टिप घेऊन भेटूया, तोपर्यंत बाय बाय.